तर मित्रांनो काय विषय माहिती आहे का, काहीतरी नवीन गोष्ट आणलेली आणि कोमलला काय माहितीच नाही मी काय आणलंय ती. आणि कोमल म्हणत होते आणायची आणायची, पण कोमलला नक्की माहीत नव्हते की मी आणीन का नाही.
हे हम्म
तर कोमल काय कसं काय वाटतंय तुला, तुला आवडलंय का नाही?
भारी वाटतंय. मग मीच आणा म्हणत होती ना, आवडलंय का नाही म्हणजे.
कोमलला आवडलं आणि कोमलला छान वाटायला लागलंय, तर काय सध्या विषय नाही.
मला पण छान वाटायला लागलं.
आणि आता आपण तुम्हाला दावतो ती कोणची गोष्ट आणली आणि काय आणलंय ती. तर आता दीदीला कोमल इकडे चल. तर ह्या बघा, हे असा खेळ आणलेला आहे, बघितला का कसं आहे, कसं वाटतंय मित्रांनो सांगा, नक्कीच कमेंट करून सांगा. आपलं कसं आहे घरचं बघत बघत आपलं ही पण खेळ चालू केला या, बघितला का, आजच आणला या.
पाईप टाक खाली.
ए इकडं बघ र, इकडं बघ चल. हा हा का
ते खायच्या नादात आहे.
खायच्या नादात आहे ते, आता खायला लागले ती. आणि आता ही कोमल आल्या आल्या तर लांबनच मला तुम्हाला सांगतो हसायला लागली हा.
लांब हसायला पोरगा आता काय हाणतंय,
आणि मित्रांनो दीदीला आज ताप आलता, दीदी शाळेत आली बारा वाजताच घरी आली या. आता बरं आहे, तिला औषध आणलं आणि गोळी पण पाजली, काही सध्या विषय नाही. तर आपण आता बघूया
तिला गोळी पिऊ वाटत नाही.
खाल्ली की मी गोळी.
दादाचे दादाची मुलाखत घेऊ आपण, नेमकं दादा काय म्हणतात काय नाही ती. तर दादा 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 हात काढा.
हं.
बर कस काय तुम्हाला आवडलं का हे खेळ, हे खेळ आवडला का हे कार्ड शारदांचा?
हं? कोणचा? हे लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
आ चांगलं आहे ना दादा?
हां, महागाचे होते तेव्हा बरं वाटायचं.
बघित हा बरं वाटायचं.
हं.
मागेल ते होती शेरड आपल्याकडं जवळजवळ सात आठ होती, आणि ती ती एकूण टाकली परत काय.
हे बार कसे देते ते?
आ
कर्ज कसे देते ते?
शिर्डीची न कशाची शिर्डीची
हं? नऊ नऊ हे कशी ऐकते ते आई सोडून
इकते ती लय इकते ती,
खटकं देते ते काय
ती एक नुसती करड घेऊन फिरणारी वेगळीच माणसं असते ती.
खरं?
हा काकाला घेऊन फिरते ती. दोन दोन करड मित्रांनो बारके आणले ती आणि दोन पाटी मोठी आणले ती, म्हणजे पाटीत ते दोन चारी पाटी त्या.
हे काय देते? अरे
कसं आहे आपण लय मोठा घास घेऊ शकत नाही मित्रांनो, आपल्याला जे पण एवढाच घास घ्यावा ह्या हिशोबाने तुम्हाला सांगतो खेळ केलेला आहे. बघितलं का? ह्या बघा, बघितलं का,
हा.
सगळं पहिल्या शहरांचं शेड आहे ती, हाय असंच आहे. आणि त्याच्यामुळं हाय असं ठेवलंय, त्या सरपण काटूक ठेवलेलं आहे. आणि आता कोमलने येताना खायला आणलंय, खायला आणलंय आणि तो का तुम्हाला सांगतो बांधलंय खायला वरती. अय बघ की काम धंदा तिथंच काय आहे तुझं आता
हा का काय अडचण होती काय तुम्हाला?
अडचण हो के पिशव्यात आणले ते करलं दोन
ही दोन वय
आणि ते आणले टमटम्यात.
जोंधळी कोमल तोंडाला गेली जोंधळी खाली गेला.
ते आणली टमटम येत, ही बारकी दोन आणली पिशव्या टाकून, बाजारच्या पिशव्या घेतल्या दोन नव्या.
खायला.
दादा पिशवी टाकून आणले ती ती टाका पिशवी अडकावल्या तिथं, टाका दिसल्या का?
पिशवी टाकून.
पिशवीत बसल्या ती पिशवीत.
हं.
अहो ह्याच्यापेक्षा बार केली ई काय ई कायला म्हण.
समजे का समजे का असं होय.
शुक्र राहू दे त्याला ओढ नको त्याला ओढ.
हा ह्याच्यापेक्षा बार केली.
हॅलो.
हा ही मला आवडली, ही घेतली होती.
हां.
आणि परत जोडीदार आल्यावर म्हणले अरे केशव म्हणले लयच बारकी घेतली.
हं.
म्हणलं जाऊ दे असून दे म्हणलं, आता जा होत्या होत्या मोठी म्हणलं द्यायची.
केवढ्याला आणले?
आ मी ती गपचिप तुम्हाला परत सांगतो.
केवढ्याला आणले?
छको सोड की खाताय खाऊन दे, सोड सोड की मोकळं सोड त्याला, कुठं नाही जाते आता, सोड. पोरे बांधायला लागले तर बघितलं का?
वर आहे ऊस.
हा
दोन दोन जरी खाली गेले.
नाही नाही येते परत ते खाली ओढून ओढून, ते उड्या मारून उड्या मारून खात असतात ती, परत खाली येत ते.
हं.
आता एक बोकाड आणायचं, बोकाड.
हं.
आव
हं.
अगं होतील का नाही बाजूला?
एक बोकाड आणलं का नाही बारक?
हां.
का बांधणं करताय र? कुणी हाणलं?
पिल्याला हाणतीया.
पिल्याने हाणलं असेल त्याला तिला.
ते खरडांना हाणतंय.
पिल्याने हाणलं छकोला आणि छकोने हाणलं पिल्याला, परत दिदीने हाणलं छकोला, कारण पिल्याला का हाणलं म्हणून. आणि परत छकोने पिल्याला हाणलं, ती दिदीला हाणलं. काय गडे हे असला राडा बघितला का? ते करड मोकळी सोडले ते आल्यापासून, ते घरात जाते ते कुठं बी जाते ते काय बी करते ती.
खात्याचे बारके.
आपा आपा बारक्या करड्यांना लय नटलं आपा.
मला वाटलं खात्याचे का नाही कोणतं.
खाते ती किती अजून पंधरा दिवसात बघा ती कसली होते ती.
हं, खात्याचे. हा.
पंधरा दिवसात लय भारी होणार आहेत ती.
हा.
हा लाट्या नाही झाली तरी पण खायला चांगलं खात्याने ती, खायला काना काना खायला चालू करते नी. आणि आल्या आल्या मित्रांनो बघितलं का इथं हा चीच आली या, आपण काय लावली नाही चीच, काय नाही मनानेच आलेली. हा बघा आल्या आल्या चीच ही बुंडीच केली, काहीच ठेवा ना चीच, चिचाचं काहीच ठेवलं नाही, चिचाचा पाला लय खात असते ती. तर मित्रांनो कसं काय वाटतं ही नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडलं असलं तर नक्कीच कमेंट करा. कसं आहे माहिती आहे का आपल्याला,
लय किंमत लावलेली आहे खायला.
हा आता चिमट लावली राव खायला त्यांनी.
लय किंमत लावली खायला. भुकेले ते.
कोमल लय दिवस झालं म्हणत होती आपल्याला एखादं पाटरो आणा, एखादी शिर्डी आणा, ती लय दिवस झालं म्हणत होती.
का? हो.
होय ग इकडे ये की अग, तू तर
काय?
जाऊ दे.
अशी लांब लांब पळती का नाही, मग माझं फिरतंय बघ टाळक.
हा.
हा मित्रांनो, हे परपंच परपंच म्हणायचं आपला. आता चला हळूहळू कसं असन तसं असन. आवडलंच तर नक्कीच सांगा, नसेल आवडलं तरी पण सांगा. आपलं घरचं बघत बघत बाहेरचं बघत बघत काहीतरी नियोजन तुम्हाला सांगतो केलं पाहिजेत. ही कोंबड्या झाल्या सात आठ.
आठ आहे.
तसलं डोकं खांजवू नको. काय झालंय, वाफे झाल्या का काय?
घामाने खांजते वा नाही झाले.
मी म्हणलं वाफे. ए पोरी बिलो की मी किती ही हळूच हात फिरवते मागणं. हा
अहो, मी मला काय होत पायाला म्हणून असं केलं.
आता ताप नीट झाला वाटतंय कार्तिकीचा.
हा दिसते चेहरा.
झाला.
झाला ना?
झाला.
शाळेत ना आल्यावर फराक काढायची, हातपाय तोंड धुवायचं, गन पावडर करायचा.
हा
रोजचं सांगतोय तुम्हाला.
हा
काय सांगतोय?
आईला पण.
हा आईला पण सांगतोय.
हा.
शाळेत ना आलं हातपाय तोंड धुवायचं, आपला आपला शाळेत ना आलं की डबा काढायचा आणि धुवायला ठेवायचा.
अं, नानाला असं नानाला बाहेर चाललं की गन पावडर करून टंग टाईट होऊन.
नाहीतर ए बाहेर चालले की मी गन पावडर करून टांगाट पैकी होऊन गाडी स्टार्टर मारून बुंगाट बुंग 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 बुंग.
हा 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 होय. गाडीचं पायच बांधते आता.
ह्या बघा पिलू पिलू काय करतोय? अरे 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 थांब पडचीन. अरे माझ्या अंगावर. दादा चांगलं नादी लागल्या. दादा बघितलं का?
नाना उद्या ना विठ्ठलाची शा नाना विठ्ठलाच्या उद्या दिंडी आहे.
दादा कस काय बसल्यात तिथं बघितल्यात का? उद्याच्याला ह्यांच्या शाळेत हाय वाटतंय दिंडी, कारण की शाळेची परबात फेडी गावातनं काढतात. पांडुरंग इठ्ठल इठ्ठल नामाची शाळा भरली असं म्हणे.
विठ्ठला आणि रुक्माई सुद्धा करतात.
हा उद्याच्याला ह्यांना साड्या घालायला सांगितल्यात है ना,
हम्म, चिकूला पण सांगितले कळस घ्यायला.
चकोला पण सांगितल्यात. आपा गेल्यात बाहेर कुठतरी. तर असून त्या मित्रांनो चला, हे खेळ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा.
Comment,
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास like share comment subscribe करायला विसरू नका.
like, share, comment, subscribe करायला विसरू नका.
तर चला मित्रांनो, बाय.
दे.
बाय.